ज्येष्ठा गौरी विसर्जन करण्याचा मुहूर्त कोणता, जाणून घ्या काय सांगतात दाते गुरुजी. ज्येष्ठा गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त 3 दिवसांच्या या उत्सवात तिसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरींची विधीपूर्वक विसर्जन केले जाते. यंदा गुरुवारी सप्टेंबर 12 रोजी गौरींचे विसर्जन केले जाणार आहे. जाणून घेऊया ज्येष्ठा गौरींच्या विसर्जनाचा शुभ मुहूर्त काय आहे. 3 दिवस चालणाऱ्या ज्येष्ठा गौरी उत्सवात गौरींच विसर्जन गौरी विसर्जन केले जाणार आहे. राज्यभरात यंदा मोठ्या उत्साहात ज्येष्ठा गौरींचा सण पार पडला. मंगळवारी पहिल्या दिवशी राज्यभरात मोठ्या उत्साहात ज्येष्ठा गौरींची स्थापना करण्यात आली. यानंतर दुसऱ्या दिवशी उत्साह पाहायला मिळाला. पूजेत ज्येष्ठा गौरींना विविध प्रकारच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर गुरुवारी गौरींचे विसर्जन केले जाणार आहे. जाणून घेऊया ज्येष्ठा गौरींच्या विसर्जनाचा शुभ मुहूर्त आणि विधी. ज्येष्ठा गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त 3 दिवसांच्या या उत्सवात तिसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरींची विधीपूर्वक विसर्जन केले जाते. यंदा गुरुवारी सप्टेंबर 12 रोजी गौरींचे विसर्जन केले जाणार आहे. जाणून घेऊया ज्येष्ठा गौरींच्या विसर्जनाचा शुभ मुहूर्त काय आहे. गौरींचे विसर्जन भाद्रपद शुक्ल नवमी तिथीला केला जाते. यावर्षी ही तिथी सप्टेंबर 12 रोजी आहे. या दिवशी शुभ मुहूर्तावर गौरींची विधिवत पूजा करून आरती केली जाते आणि त्यानंतर मूर्तीचे मुकुट हलवून गौरींना निरोप दिला जातो. त्याआधी घरासमोर रांगोळी काढून हळदी कुंकवाने गौरींची मार्गस्थ पावले काढली जातात. त्यासाठी हातांच्या छापे काढले जातात आणि गौरीचे विसर्जन केले जाते. काही ठिकाणी गौरींच्या मूर्ती विसर्जित केल्या जातात तर काही ठिकाणी त्याच मूर्ती परंपरागत वापरण्याची प्रथा आहे. गौरी विसर्जनाचा मुहूर्त गुरुवारी सप्टेंबर 12 रोजी गौराईचं सोनं पावलांनी आगमन झालं. मंगळवारी गौरी आवाहन पार पडलं. माहेरवाशीण गौराईला पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवत तिची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर आज सप्टेंबर 12 रोजी गुरुवारी गौराईचं विसर्जन होणार आहे. गौरी विसर्जन गुरुवारी संपूर्ण दिवसभरात कधीही करता येणार आहे. 12 सप्टेंबरला मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन करायचे असून रात्री 10 पर्यंत म्हणजे दिवसभरात कधीही गौरी विसर्जन करू शकतो. या दरम्यान भक्तगण आपल्या सोयीनुसार गौरी विसर्जन करू शकतात.